ॐ नमः शिवाय. क्रतौ सुप्ते जाग्रत्त्वमसि फलयोगे क्रतुमतां क्व कर्म प्रध्वस्तं फलति पुरुषाराधनमृते. अतस्त्वां सम्प्रेक्ष्य क्रतुषु फलदानं प्रतिभुवं श्रुतौ श्रद्धां बद्ध्वा दृढपरिकरः कर्मसु जनः. samashloki. तुझे योगे कर्त्या कृतफल मिळे कर्म नसता, मिळे का त्वत्सेवा रहित जड कर्मे सफलता. फलासक्ता वाटे तुझ बघुनिया शाश्वती मनी, श्रुती मार्गी श्रद्धा दृढ करुनी कर्मी विनटती.
भावानुवाद. यज्ञ समाप्त झाल्यावर यज्ञ करणाऱ्यांना फळं देण्यात तूच जागृत असतोस. परमपुरुषाची आराधना केल्याशिवाय का कधी नष्ट झालेलं कर्म फळ देईल? यज्ञांच्या बाबतीत फळ देण्यास तू सज्ज असलेला पाहून वेदांवर श्रद्धा ठेवून कर्म करण्यासाठी लोक उद्युक्त होतात. पुष्पदंत या ठिकाणी परमेश्वराची आराधना करण्याची गरज व्यक्त करत आहे. यज्ञयागादी केल्यानंतर कामना पूर्ण होताना दिसत असल्या तरी त्या कर्मामुळे प्रसन्न झालेल्या परमेश्वराची ती भेट असते, हे पुष्पदंत येथे स्पष्ट करत आहे. केवळ कर्म इच्छा पूर्ण करू शकणार नाही, कारण कर्म करून झालं की ते नष्ट होत असतं आणि नष्ट झालेलं कर्म फळ कसं देणार बरं? त्यासाठी त्या नियमांनी बांधलेल्या कर्माला प्रार्थनेची जोड देणं अति आवश्यक आहे. मनात भाव असणे अगदी गरजेचे आहे, म्हणजेच परमेशाची आराधना करणे आवश्यक आहे. तुम्ही कर्म करताना मनानेही तल्लीन झालात तरच तुमची विनंती परमेश्वराशी जाऊन पोचते आणि तो मग तुम्हाला वश होऊन फळ देतो. केवळ यांत्रिकपणे केलेलं कर्म फळ देणार नाही. फळ देण्याची जबाबदारी परमेश्वराने घेतलेली आहे याची खात्री असते, म्हणूनच वैदिक नियमांवर श्रद्धा ठेवून माणूस ते कर्मकांड करत असतो. कर्म संपलं तरीही कालांतरानं त्याचं फळ मिळतं, ते परमेश्वरामुळेच. परमेश्वराची आराधना न करता केलेलं कर्म व्यर्थ कसं ठरतं, वाया कसं जातं, ते पुढील श्लोकात उदाहरण देऊन पुष्पदंत पटवत आहे. ओम नमः शिवाय.